Laxmi hobbyमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मोठ्या जे एकदम जाडसर मिरच्या मिळतात ना तेच आज भजी बनवणार आहे. तर इथं मी मिरच्यांना मधून मधून कट करून घेतले आणि त्याच्यामध्ये आपण जे भजीचं बॅटर असते ना, डाळीचं पीठ, मीठ, थोडीशी चटणी घालून ते मिक्स मिश्रण जे मिक्स केलेलं त्यात थोडासा सोडा, चवीपुरतं मीठ घालून तयार केलं होतं. असं मिरचीमध्ये ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. ह्याला एक वेगळी चव येते, करून नक्कीच बघा तुम्ही. नंतर ते भरून झालं की आपण भजीच्या पिठामध्ये व्यवस्थित ह्याला डीप करायचं असं आणि आपण तळून घ्यायचं. ही मिरची हाय असं तुम्ही थोडंसं मीठ लावून परतवून खाल्ला तरी चालते, हे तिखट नसत्या, अगदी मुलंसुद्धा खाऊ शकतात. मी ते तीन सोडल्यात, तेल तेल थोडंसं ठेवलेलं म्हणून तीन तीनच काढत आहे. व्यवस्थित त्याला गोल थोडंसं मिश्रण लावलं, अगदी चविष्ट छान होत्या भजीसुद्धा, इतकी टेस्टी लागत्या, एकदा नक्कीच करून बघा. तर ह्याला व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं. मुलांनासुद्धा खूप आवडत्या. असं एकदम छान कुरकुरीत तुम्ही थोडंसं पातळ करून घ्यायचं भजीचं पीठ, म्हणजे मिरचीला छान लागते ते. इथे ताटीत काढून दाखवत आहे, बघू शकताय. मोठी जे जाडसर मिरची त्या त्याला अशा पद्धतीने एकदा भजी नक्कीच करून बघा, खूप छान टेस्टीसुद्धा होईल हे. अगदी थोडंसं सांभाळून काढा, नाहीतर मिरची जाडसरपणामुळं त्याचं बेटर निघून जाईल तेलात, मग ते वेगळंच होईल. गरम आहे त्याच्यामुळे मी तोडून दाखवत नाही आहे. एकदम छान मस्तच त्याच्या आतसुद्धा भजीचं पीठ आहे, त्याच्या आतलं भजीचं पीठसुद्धा व्यवस्थित वापरलं गेलं आहे. आवडलं की नक्कीच लाईक.